नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर आता लग्न झालं, सगळं झालं आणि आता आपापल्या घरी आलेले आहे आणि व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे आजपासून. आणि काय होतं बघा, रुटीन आपलं जे आहे ना ते थोडंसं चेंज होतं. गावाला गेलं, परत गावावरून आलं की घरातले आवरावर असते इकडं तिकडं पसारा राडा जो असतो, तरी पण घरामध्ये काही पसारा नव्हता, काही नव्हतं. हे एकटेच असल्यामुळे ह्यांनी काय राडा वगैरे केला नव्हता. आणि नंतर परत ते हळदीला ते पण तिकडं आले होते आणि दोन तीन दिवस त्याच्यात गेले. नंतर मग घरी आल्यानंतर पण साफसफाई, क्लिनिंग आपली रोजची कामच असतात, चालूच असतात, त्यामुळे काय व्हिडिओ केलाच नव्हता दोन दिवस. तर बघा आज आहे ह्यांचा बड्डे आणि मग बड्डेचं सेलिब्रेशन वगैरे, सकाळची पूजा वगैरे करायची, आता देवाची पूजा, दारामधली रांगोळी वगैरे काढायची. त्यानंतर आज ह्यांचा बड्डे, औक्षण वगैरे करून ह्यांना कामावरती पाठवायचं आणि त्यानंतर माझी जी दिवसाची जी आहे ना ते सुरुवात. तर असं चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. आमचं छोटं छोटंसं सेलिब्रेशन ते सुद्धा तुमच्याशी शेअर करते, कसं केलेलं आहे, काय करणार आहे, आणि पूर्ण व्हिडिओ आज आजचा शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. श्री स्वामी समर्थ.
नवीन दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे.
काल गावावरून आले आणि मस्तपैकी दिवसाची सुरुवात लगेच चार तारखेला लग्न होतं, दुपारीच आलो आम्ही आणि पाच तारखेला ह्यांचा बड्डे. तर सकाळची वेळ आहे आणि मस्त असं छान सुंदर वातावरण आहे. आता पावसाळ्याने सगळीकडे हिरवळ झालेली आहे, घराच्या आजूबाजूला बी सगळी अशी हिरवळ आलेली आहे, झाडं पण आपली खूप छान आलेली आहेत. त्यामुळे सकाळी सकाळी तर खूपच प्रसन्न वाटतं आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये सकाळी मस्त अशी अंगणामधली सुंदर अशी रांगोळी. तर बघा अंगणामध्ये सुंदर अशी दारामध्ये रोजची आपल्या अंगणामध्ये रांगोळी ही असलीच पाहिजे. त्या रांगोळीचं खूप सारं महत्त्व आहे. अंगण साफ सुथरं सुंदर असलं की घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं आणि घराला आणखीन दुप्पट अशी शोभा येते. त्यामुळे अंगणामध्ये सुंदर अशी छोटीशी रोज का होईना पण छोटीशी का होईना पण रांगोळी काढावी. तर नित्यनेमाने माझी छोटीशी अंगणामध्ये रांगोळी असतेच. आणि झालेली आहे आपल्या रुटीनला सुरुवात. दोन तीन दिवस लग्नाच्या धावपळीमध्ये गेले, त्यामुळे व्हिडिओ काही आलेच नाहीत. आता आपले रेग्युलर रोजच्या रोज नित्यनेमाने व्हिडिओ येत राहतील. तर सकाळची वेळ आहे आणि मस्त अशी चंदन लावून बघा उंबरापूजन करून घेत असते. चंदनाने उंबरापूजन करावं कधीही नेहमी. हळदीचं लेपन काही नाही करत आज, पण चंदनाचे टिपके द्यायचे आणि त्यावरती हळदी कुंकाचे द्यायचे, खूप चांगलं वाटतं. एवीतसुद्धा दारावर दाराला म्हणजे आपल्या उंबऱ्याला लावतात बघा, उंबऱ्याला किंवा चौकटीला एवीतसुद्धा लावलेलं खूप चांगलं असतं. त्याचबरोबर एवीत नसलं कोणाकडं तर चंदन लावलं तरी चालतं आणि चंदनाचे टिपके देऊन त्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू द्यायचं, तर खूप सुंदर दिसतं. आणि उंबऱ्यावरती सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. रांगोळीवरती सुद्धा हळदी कुंकू टाकायचं, त्यामुळे रांग रांगोळी आणखीनच उठून दिसते. कधीही बघा रांगोळी पांढरी ठेवायची नाही, रांगोळीवरती थोडं का होईना पण हळदी कुंकू टाकायचं. अशीच पांढरी शुभ्र रांगोळी पाहू नये, त्यामुळे त्यामुळे रांगोळीसुद्धा सौभाग्यवती असते, त्यामुळे तिलासुद्धा हळदी कुंकाचा मान देऊनच रांगोळी दारामध्ये काढायची असते. उंबरापूजन झालं, त्यानंतर सुंदर अशी छोटीशी इकडं रांगोळी काढून घेते. सकाळची वेळ आहे, ह्यांना औक्षण वगैरे करायचं होतं, त्यामुळे गडबड होती खूप.
त्यामुळे छोटीशीच रांगोळी काढली, पटकन उरकून घेतलं, कारण त्यांना पण साईटवर जायचं असतं आणि नाश्त्याला पण करायचं होतं. शिरा नाश्त्याला केला आणि त्यांना औक्षण करून त्यांना साईटवर पाठवलं आणि त्यानंतर मग मी माझी बाकीची कामं करत बसले. आमच्याकडं वाढदिवस असला की संध्याकाळी औक्षण तर करतातच, पण सकाळी आंघोळ झाल्यानंतर मी तर त्यांना आंघोळ घातली, मिस्टरांना पण आंघोळ घातली. समर्थचा वाढदिवस असला तरीसुद्धा आमच्याकडे तसंच असतं. सकाळी पहिलं आंघोळ झाल्यानंतर औक्षण करत असते. पहिल्यापासून समर्थच्या पहिल्या वाढदिवसापासून माझी ही पहिल्यापासूनचीच ही पद्धत आहे. आंघोळ झाली की पहिलं औक्षण करून घ्यायचं त्याचा. आणि समर्थाचा वाढदिवस असो, त्याच्या पप्पाचा वाढदिवस असो, सकाळी आंघोळ झाल्यानंतर औक्षण करायचं आणि त्यानंतरच त्यांना बाहेर पाठवायचं, जर त्यांच्या कामावरती कुठं जायचं असेल तर. तर असं मला पहिल्यापासूनच माझी पद्धत आहे. त्यामुळे सकाळी लवकर त्यांना आंघोळ वगैरे घातली, ती स्वामींची पूजा करत होते, तोपर्यंत म्हटलं दारामध्ये आपण रांगोळी वगैरे काढून घ्यावी. त्यांची स्वामींची पूजा झाली.
की मग मस्तपैकी त्यांना औक्षण वगैरे करायचं आणि त्यानंतर नाश्ता करून ते जातील. मग माझा दि दिवसभराचा कार्यभाग तो आहे तो चालतच राहणार असतो. आणि संध्याकाळचं नियोजन जे आहे ते संध्याकाळी बड्डे सेलिब्रेशन करायचं आहे. समर्थला पण बोलून घेतलं आणि समर्थ तिकडं आत्याच्या तिकडंच राहिलेला होता, त्यामुळे बड्डे सेलिब्रेशन करायचं म्हणून समर्थला पण बोलून घेतलं. काय होतं बघा, मुलं नसली की कुठल्याही गोष्टीला मूड येत नाही. आता समर्थ दोन तीन वर्ष नव्हता आमच्याकडं, तर बड्डे करायचं म्हटलं तरी अजिबात चांगलं वाटत नसायचं. तर गेल्या वर्षी होता वाढदिवसाला, दोघांच्या पण वाढदिवसाला होता, पण ह्या वर्षी माझा वाढदिवस काय लग्नाच्या धावपळीतच गेला. ह्यांचा वाढदिवस मात्र खूप चांगला होतो दरवर्षीच बघा. आणि कसं असतं बघा, बायको हौशी असली की नवऱ्याची हौस होते आणि नवरा हौशी असली की बायकोची हौस होते, असं असतं. आपल्याच हातात असतं नवरा बायकोचं नातं हे खरंच एखाद्या मैत्रीप्रमाणे असलं पाहिजे. त्या नात्यामध्ये नवरा बायको बाजूलाच राहू द्यायचं आणि मैत्रीचं नातं कधीही ठेवायचं. त्यामुळे काय होतं बघा, घरामध्ये आनंद राहतो आणि संसार सुखाचा होतो. नेहमी नवरा बायकोचं नातं मैत्रीपूर्वकच ठेवायचं. इकडे बघू शकता आपल्या बागेतली भरपूर अशी फुलं आज आली होती, त्यामुळे ह्यांनी भरपूर अशी फुलं वाहिली. स्वामींची पूजा वगैरे आज ह्यांनी करून घेतली. त्यांचं कसं असतं, आंघोळ झाली की ते चहा पाणी करायच्या अगोदर चहा तर घेतच नाहीत, कधीतरीच घेतात एखाद्या दिवशी, पण पहिली पूजा स्वामींची करून घेतात आंघोळ झाली की, आणि त्यानंतर मग बाकीचं त्यांचं जे काय आवरावरी असतं ना ते आवरतात. नेहमी त्यांना पहिल्यापासून सवय आहे त्यांची, माझ्यापेक्षा जास्त स्वामी सेवा ते करतात. मी नेहमी सांगत असते व्हिडिओमध्ये की मला कामाने इकडे तिकडे एखाद्या दिवशी माझी होत नाही, पण त्यांची नित्यनियमाने स्वामी सेवा असते, तारक मंत्र असतो, माळजप असतो, तर माझ्यापेक्षा जास्त सेवा त्यांची घडते. मला कसं होतं, देवपूजेला खूप वेळ लागतो आणि स्वामींची पूजा इथल्या बाहेरच्या स्वामींची हॉलची पूजा त्यांच्याकडे असते आणि आतल्या देवघरातल्या देवांची पूजा माझ्याकडे असते, त्यामुळे मला पूजेला एक तास लागतो. त्यानंतर जास्त सेवा माझ्याकडून घडत नाही. आणि मी नेहमी सांगत असते स्वामींना पण, माझ्या आईसाहेबांना पण, जशी माझ्याकडं माझ्याकडून जमेल मोडकी तोडकी सेवा आईसाहेब तुम्ही स्वीकारून घ्या. स्वामी समर्थ महाराजांनासुद्धा तसंच सांगत असते. कारण कसं होतं बघा, ह्या द दगदगीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट होईलच असं नाही, कारण देवपूजेलासुद्धा आपल्याला बराच वेळ लागतो. त्यामुळे नंतर परत आपल्याला घरामधली कामंसुद्धा भरपूर असतात. तरीसुद्धा वेळात वेळ काढून मी एवढं सगळं व्यवस्थित असं जिथल्या तिथं देवांचं करत असते आणि त्यानंतर बाकीच्या कामाला लागत असते. त्यांची स्वामींची पूजा झाल्यानंतर त्यांचं औक्षण केलं, नाश्ता केला आणि ते गेलेत साईटवरती. आणि त्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली बघा ताईंना, कारण काय होतं ते तिथं माझा एक तास गेला आणि पूजेला उशीर झाला आणि शूट घेत बसले नाही. काय होतं शूट म्हणलं संध्याकाळी बड्डे सेलिब्रेशन करताना शू शूट घेऊया, औक्षण करताना, कारण त्यांना पण गडबड होती आणि मग माझं पण एकीकडे नाश्ता दिला पटकन, त्यांचं औक्षण केलं, असं झालं. त्यामुळे घाई गडबडीत शूट घ्यायचं राहूनच गेलं.
तर आता बघा देवपूजा करून घेतली आणि सुंदर असं सगळं देवघर स्वच्छ असं पुसून घेतलं, कारण लग्नाला गेले दोन तीन दिवस तिकडे गेले त्यामुळे पूजा नव्हती झालेली, त्यामुळे आज सुंदर अशी देवपूजा करून घेतली आणि देवपूजा करून घेतली. आणि त्यानंतर मग बागेमध्ये मस्त अशी फुलं तोडायला गेले. बघितलं तर खूप फुलं आली होती. सकाळीसुद्धा ह्यांनी भरपूर अशी फुलं आणली होती आणि मग मलासुद्धा भरपूर फुलं निघाली. आता काय झाले, मार्केटमध्ये फुलं एवढी चांगली मिळत नाहीत, पण आपल्या बागेमध्ये भरपूर अशी फुलं मिळायला लागली आहेत. पाऊस जसा गेला ना पडून तेव्हापासून भरपूर अशी फुलं आहेत. तुम्हाला दाखवते आता, शेअर करते तुमच्याशी आमच्या बागेत. मग आता सगळ्या गुलाबांना छान छान सुंदर फुलं आलेत. मोगरासुद्धा मस्तपैकी फुलं आहे. प्रत्येक गुलाबाच्या झाडाला दोन दोन तीन तीन फुलं आहेत. रोजचं स्वामींना एक तरी फुल मिळतंच मिळतं आणि माझ्या देवांनासुद्धा भरपूर अशी फुलं मिळतात. तर मोगरासुद्धा मस्त असं आता ह्या दिवसात मोगऱ्याला फुलं येतातच. मोगरासुद्धा मस्त असा फुलला आहे आणि त्याचबरोबर गुलाबालासुद्धा भरपूर अशी गुलाबाच्या झाडांना भरपूर अशी फुलं आलेत. तर मोगऱ्याची फुलं मी थोडीशी तोडून घेतली, त्यानंतर गुलाबाची फुलं तोडून घेतली आणि सगळीच अशी थोडी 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 का होईना पण फुलं तोडून देव देवघरातल्या देवांना वाहिली. आधी पूजा वगैरे करून घेतली आणि तुम्हाला दाखवते बघा, जे मी सांगितलं होतं ना, तर आंबा एकच उगवला होता, आता दोन उगवलेत आणि पलीकडे कुंडीमध्ये लावलं होतं तर तिथंसुद्धा आंबे दोन उगवले. तर खूप जवळजवळ लावले समर्थनी, त्यामुळे आता त्यातलं एक काढावं लागलं आणि दुसरीकडे लावावं लागलं. आता बघू शकताय तुम्ही, ही जास्वंद आहे ना, अगदी छोटीशी आहे, गेल्या वर्षीच लावलं होतं, पण त्यालासुद्धा रोज फुलं येतात, एक तरी रोज कळी असते त्याला. आणि भरपूर अशी गुलाबांनासुद्धा भरपूर फुलं आली, मोगऱ्यांनासुद्धा भरपूर फुलं आली. आपण स्वतः मेहनत करून जी झाडं लावलेली असतात आणि त्या झाडांना जर अशी सुंदर सुंदर फुलं यायला लागली तर खूप आनंद होतो आणि ती फुलं देवाला वाहण्यात तर आणखीनच आनंद असतो. तर जशी बघा आता ही फुलं केवढी झाडं छोटी आहेत तुम्ही बघू शकताय, पण प्रत्येक झाडांना एकतरी रोज फुल येतं. जास्वंदाचं फुल तर किती सुंदर आले आणि पांढरी जास्वंद मला पहिल्यापासून खूप आवडते. तीन चार प्रकारचे, तीन प्रकारचे माझ्याकडे जास्वंद आहे आणि एक लाल आहे, एक पांढरी आहे आणि एक अबोली कलरची आहे. बघा अबोली कलरची आहे ना, ती स्पेशली स्वामींसाठीच ठेवलेलं झाड आहे. त्याची जेवढे जेव जेव्हा जेव्हा त्याला फुलं येतात ना तेव्हा तेव्हा मी ते फक्त आणि फक्त स्वामींना वाहते. आणि ही बघा लाल रंगाची पण खूप छान आहे, गणपती बाप्पाला व्हायची. पांढरी, लाल आणि अबोली अशा तीन प्रकारच्या जास्वंदी लावलेल्या आहेत आणि गुलाबसुद्धा चार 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 प्रकारचे गुलाब आहेत. हो, असा डार्क लाल कलर एक आहे, पिंक असा गुलाबी गुलाबी एक कलर आहे आणि फेंट गुलाबी, अहो का हे दिसतंय ना, हे फेंट गुलाबी म्हणजे पिंक कलर आहे ना, हे अशा प्रकारचेच ह्यातनं आणखीन एक दुसरा कलर आहे, असे दोन आहेत, असे चार प्रकारचे गुलाब आहेत. तर असे सुंदर असे आपल्या बागेतल्या झाडांची फुलं देवांना व्हायला खूप छान वाटतं. माझी देवांची पूजा वगैरे सगळी मगाच झाली होती, फुलं आणली तोडून आणि मस्तपैकी देवांना मस्त अशी फुलं वाहिली आणि त्यानंतर आरती वगैरे करून घेतली. तर अशी देवपूजा पाहायलासुद्धा खूप छान वाटते आणि घरामध्ये वातावरणसुद्धा खूप छान वाटतं.
देवांची पूजा झाल्यानंतर घरातलं वातावरण प्रसन्न आणि पॉझिटिव्ह होतं आणि घरा घरामध्ये बघा एक वेगळी सकारात्मकता जी आहे ना ती निर्माण होते. त्यामुळे बघा नित्य देवपूजा ही निवांत कधीही करायची. काय होतं, घाई गडबडीत कधीही पूजा करायची नाही. कधीही पूजा करत असताना, नित्य देवपूजा करत असताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर तुम्हाला अगोदर काही कामं गडबडीची असतील ती करून घ्यायची, पण पूजा नेहमी शांत मनानेच करायची. जर आपण घाई गडबडीत देवाची पूजा केली ना तर त्याचा काही अर्थ राहत नाही. आपलं मन जे आहे ना ते देवापाशी लागलं पाहिजे. तर बघा मला सकाळी जर डबा करायचा असेल, नाश्ता पाणी करायचं असेल तर ते सगळ्यांना मी त्यांचं त्यांचं करून देत असते आणि त्यानंतर मी माझी निवांत देवपूजा करत असते. कारण देवपूजा हा सर्वात महत्त्वाचा माझ्या आयुष्यातला भाग आहे. पूजापाठ केल्याशिवाय मला कुठल्याही गोष्टीत मन लागत नाही. त्यामुळे बघा देवपूजा ही खूप असं प्रसन्न मनाने करायची, जेणेकरून आपल्याला आपल्या पूजा केलेल्याचं फळ मिळतं. घाई गडबडीत कसं तरी काम करायचं, म्हणजे एक काम असल्यासारखं करायचं नाही. कधीही पूजा शांत मनाने शांत चित्ताने करायची आणि आणि पाच मिनटं एक पाच मिनटं पूजा झाल्यानंतर आरती करायची आणि पाच मिनटं देवासमोर बसायचं आणि जी काय आपल्या मनातली घालमेल असेल, जी काय आपल्या मनातले प्रश्न असतील ते देवापाशी बोलायचे आपल्या. तर असं माझं नेहमीचं रोजचं जे आहे ते माझं असतं. मी माझ्या मनातले प्रश्न किंवा माझ्या मनातल्या अडचणी किंवा चांगलं वाईट जे काय आहे ते मी इतर कोणालाही सांगत नाही. ते सगळं जे आहे ते मी माझ्या आईसाहेबांना, स्वामी समर्थ महाराजांना सांगत असते. तर बघू शकता इकडे सुंदर अशी माझी देवपूजा झालेली आहे. आणि मला मागच्या वेळेस म मी हिरव्या बांगड्या घातल्या होत्या ना, त्यावेळेस मला कमेंट आली होती की ताई हिरव्या बांगड्या तुम्हाला खूप छान दिसतात आणि मलासुद्धा हिरव्या बांगड्या इतक्या आवडतात ना घालायला, खूप म्हणजे खूप आवडतात. त्यानंतर देवपूजा वगैरे झाली, त्यानंतर काही शूट वगैरे केलं नाही, डायरेक्ट संध्याकाळचाच व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला. तर बघा ह्यांचा वाढदिवस आहे त्यामुळे केक वगैरे आणला होता. ह्यांना गिफ्टसुद्धा आलेले आहेत, चांदीचे ब्रासलेट आलेले आहेत दोन. तर कसं त्यांचा स्टाफ खूप मोठा आहे, त्यांचे कामगार भरपूर आहेत. तर जेवढी त्यांची कामगारं आहेत ना ते कामगार कमी आणि आपल्या घरातले सदस्य जास्त आहेत. त्यामुळे घरातल्या लोकांसारखंच त्यांना सगळ्यांना हे जे आहेत ना ते पहिल्यापासून सांभाळतात. म्हणजे असं कधी कामगार आहेत असं दाखवत नाहीत. त्यामुळे जेवढे लोकं आहेत सगळी त्यांची कामावरची मंडळी तेवढे सगळे जे आहेत ना ते सगळे घरातल्यासारखे राहतात. त्यामुळे त्यांना पहिल्यापासूनच म्हणजे तेही त्यांच्यासाठी तेवढं करतात आणि तेही त्यांच्यासाठी तेवढंच करतात असं आहे. त्यामुळे ते त्यांच्या कामावरच्या मंडळीने दोघांनी ब्रेसलेट आणलं होतं. तर एक काकू आहेत, त्या काकूने पण ब्रेसलेट आणलं, पाच हजाराचं त्यांनी चांदीचं ब्रेसलेट आणलं आणि दुसरंसुद्धा एक ब्रेसलेटच आलेलं आहे. ह्यांचे मेन मेन जे कामगार आहेत ना त्यांनी.
तर आणि ती दिदी आहे ना, ती स्वतः त्यांची मुलगी जी आहे ती डॉक्टर आहे, तर तीसुद्धा स्पेशली स्वतः केक घेऊन आली होती काकांसाठी. तर तिने आणि मी आम्ही दोघींनी औक्षण केलं आणि त्यानंतर मग आम्ही हॉटेलला जेवायला गेलो सगळ्यांनाच घेऊन. आणि कसं झालं, त्यांचे निम्मे कामगार जे आहेत ना त्यांना खायचं असतं नॉनव्हेज आणि आमच्याकडं आमच्याकडं मी नॉनव्हेज खात नाही आणि गुरुवारी तर आमच्याकडं कोणीच नॉनव्हेज खात नाही असं आहे. आणि मी तर स्वतः नॉनव्हेजच खात नाही, त्यामुळे बाहेर जेवायला जायचं असेल तर आम्ही व्हेजच जेवतो. त्यामुळे संध्याकाळी आम्ही एवढे जेवढे सगळे आता इथं बड्डेला होते तेवढे सगळे आम्ही गेलो. आणि त्यानंतर ते म्हणले एखाद्या शुक्रवारी किंवा मंगळवारी त्यांना बाहेर नेऊन पार्टी देतो. तर असं सगळं नियोजन झालं. त्या लोकांची खूप वाट पाहिली, पण त्यांनी संध्याकाळी उशीर झाला त्यामुळे ते आले नाहीत. केक वगैरे मी पण आणला होता समर्थनी आणि ह्या दिदीने पण. तर ही दिदी जी आहे ती डॉक्टर आहे स्वतः, तर हिने एक केक आणला होता स्पेशली काकांसाठी केक आणला तिने आणि केक घेऊन घरी आली होती. तर असं आम्ही वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलं. खूप छान वाढदिवस झाला ह्यांचा. आणि माझं गेल्या वर्षीसुद्धा वाढदिवस चांगला केला, घरीच केला होता. आणि ह्या वर्षी तर काय माझा वाढदिवस करताच आला नाही, कारण त्या दिवशी हळदी होते आणि तिथं केक वगैरे आणायचं ठरलं पण होतं, पण कॅन्सल केलं, कारण एवढी सगळी लोकं ते बरोबर नाही वाटत, म्हटलं नकोच. आणि म्हणून माझा वाढदिवस जो आहे तो ह्या वर्षी नाही झाला, पण ह्यांचा मात्र वाढदिवस आम्ही छान केला. आणि आमच्या अगदी साधं सिंपल घरच्या घरी पद्धत असते. वाढदिवस आम्ही इथंच करतो आणि त्यानंतर केक वगैरे कट करून आम्ही परत मग बाहेर जेवायला जात असतो. दरवर्षी असंच असतं.
एक मिनिट थांब. आता काढ.
काढ दोघीचा.
तुम्ही एक सेपरेट काढू तुमचा, तुमच्या
दोघांचा परत काढ
आता काढ.
दोघांचा.
बरं. देवा हा बरं.
नाही काढू की आधी ह्याच्यावर काढू नंतर थांब.
बरं, कसं बरं.
Couple photo.
असं ते आमचं सारखंच चाललेलं असतंय. एका एकाच काढायचं.
तिकडे बघा
आमचं लय असतंय तसं सारखं.
पप्पा.
तुमच्या तुम्ही
ठेव. नको मला.
अहो घ्या.
तुमच्या दोघांचं काढू.
नाही, मला आवडतच नाही फोटो काढायला. मी कधीच अहो काढतच नाही.
आवडायचा विषय नाही, फोटो झाल्या.
मी हिच्या घरी सुद्धा फोटो जास्त काढत नाही. शशांच्या मोबाईल मध्ये फोटो असतात. मला जास्त आवडत नाही.
तिथं लगेच असतंय, कॅच लगेच असतंय.
बॅकग्राऊंड पण छान आहे, फोटो छान आहे.
हा.
स्नॅप मध्येच काढायला दिसतं. स्नॅप मध्ये पण छान आहे.
रात्रीच नाही तेवढं बरोबर आहे.
आमच्यात फोटो मध्ये गौरीच्या मोबाईल मध्ये गौरीच तेवढं छान आहे.
करा करा.
हम्म, कट करायचं राहिलंय.
झाला.
थांब जरा.
अरे ह्याचा व्हिडिओ काढ की केकवर लय भारी काय काय लावलंय तिनं.
व्हिडिओ काढा.
फोटो फोटो काढता.
मी आता बघितलं. हो बाई, नंतर.
फोटो नाही, फोटो बी काढा नंतर व्हिडिओ काहीतरी पाटलांचं काहीतरी काय काय बी. उभा काढा.
काढ बाबा तोंडाला.
Happy birthday to you.
कापू का?
Happy birthday to you.
Happy birthday
Happy birthday dear.
birthday dear काका.
आता ही कापू का म्हणजे हा पगार आहे ना.
हा, कापा कापा.
हम्म.
हे तुम्ही हे अगोदर ठेवला होता.
हा, ते आईस केक तशीच थोडी त्यांना गरमी लई.
नाही बस करत
नाही तरी मी फ्री आम्ही
आता राहू दे.
तुम्ही आधी फ्रीज मध्ये आणून ठेवलेला होता.
नको नको.
ही फ्री हे.
हे आता आणलेला होता. तुम्ही अगोदर आणला होता का?
हा आता पण येताना समर्थन.
हा हा केक आपण पुण्यातल्या वाढदिवसाला
समर्थ.
हा.
छान आहे केक, माझ्या आवडीचा फेवरेट.
ए, ती पेढा चल चल लवकर चल.
पडा चालू.
हम्म.
तुमची आता शुगर जरा एलिव्हेट होती काका.
बघ की.
तेवढीच आठवण असते.
हम्म हम्म.
हे काढ फोटो.
काढ की.
दोन मिनिटं लगेच.
हा, थोडा.
खावा की तेवढा आता.
हम्म, आलाय चांगला आवाज
नाही ते तो तो तुटलं तर त्यातनं गळणार आहे ती पाकात असतं ना.
तुटत नाही ते ते पाकात असतं.
ते पाक असतंय ना, ते रसगुल्ल्याचं पाक.
तेच की
हम्म.
काय तुटलं?
त्यामुळे ते गळणार.
तुटलं नाही ते, फक्त पाक आला खाली सगळा.
ते दाबला कोणीतरी.
ते गुलाबजामुन सारखं अख्खच खायचं रे बाळा.
बस.
हम्म.
आलं त्यात
हो, कसला आलाय ते?
चालेल काय ते.
हे चला.
कुठं?
घरी मामी
दादाला केक.
काय
मग आता कुठं जायचं ठरलंय?
जेवायला जायचंय आपल्याला बाहेर.
का वाचू?
गरीब तरी काय?
एवढं नियोजन त्यासाठी केलं मी. आता खावा काय होत नाही. खावा सगळा.
पप्पा आहे का ते? जास्त हातात धरा.
हा मी तेच म्हणाले. थांब थांब. पाटील शोधते सगळं.
बरोबर आलंय.